नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. जण जेवायला बसलेले असताना arjun हा रविराजला विचारतो की सिनियर, आपलं ठरलं होतं ना, आपल्याला जायचं होतं. तीच गोष्ट प्रिया ऐकते आणि म्हणते की कुठे जायचं होतं तुम्हाला आणि कुठे जायचं ठरलं होतं तुम्हाला, कशासाठी? रविराज म्हणतो की काही नाही, एका केस संदर्भातच जायचं होतं. आणि arjun ला तो म्हणतो की arjun आपण नंतर बोलूया त्या विषयावर. arjun म्हणतो की हो चालेल. पूर्ण आजी कल्पनाला विचारते की कल्पना, sayali कुठे आहे ग? तेव्हा asmita मध्येच म्हणते की आता इथे टेबलवर पुढे पुढे करताना दिसत नाही, याचा अर्थ प्रतिमा त्याच्याच रूममध्ये असणार ना. शेवटी आता मीच कसं प्रतिमा त्याचं सगळं काही करते हे पण तिला दाखवायचं असेल. कल्पना खूप छान जोक मारते आणि asmita ला म्हणत असते, अगं asmita मग निदान तू दाखवण्यापुरतं तरी करत जा. असं म्हटल्यावर सगळेजण हसू लागतात. कल्पना तिला म्हणत असते की अगं पण तू तर साधं जाग्यावरून सुद्धा उठत नाही, त्याचं काय करायचं? तेवढ्यातच sayali ही प्रतिमाला घेऊन येते. प्रतिमाला ती घेऊन आलेली असते आणि म्हणते की आई, पूर्णाजी आज प्रतिमा आत्या इथेच आपल्यासोबत जेवणार आहे. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. पूर्णाजी प्रतिमाला म्हणते की ये प्रतिमा, इथेच माझ्या शेजारी बस. आता पूर्णाजी शेजारी एक खुर्ची टाकून प्रतिमा त्यावर बसते. सगळेजण प्रतिमाकडे बघत असतात. सगळ्यांना प्रतिमा आपल्यासोबत जेवायला बसली त्यामुळे खूप आनंद झालेला असतो. कल्पना पूर्णाजीला विचारते की पूर्णाई तुम्हाला काय वाढू? तेव्हा पूर्णाजी म्हणते की मला पोळी आणि लोणचं वाढ. कल्पना म्हणते की का पूर्णाजी? तेव्हा पूर्णाजी तिला सांगते की कारण प्रतिमाला लोणच्याची पोळी फार आवडते. पूर्णाजी विमलला सांगते की विमल जरा लोणच्याची बरणी घेऊन ये. आता विमलने लोणच्याची बरणी आणलेली असते. पूर्णाजी आता प्रतिमाच्या ताटात देखील लोणचं वाढते. प्रतिमा ही sayali कडे बघत असते तेव्हा sayali इशारा करून सांगते की काही हरकत नाही, तुम्ही अगदी शांतपणे जेवा. प्रतिमा आता जेवायला लागलेली असते. सगळ्यांचं लक्ष मात्र प्रतिमाकडे असतं. तर प्रतिमा आता पहिल्यांदा भाजीचा घास न घेता लोणच्याचा आणि पोळीचाच घास घेते आणि हे बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. सगळेजण एकमेकांकडे बघून हसत असतात, आनंद व्यक्त करत असतात. प्रतिमाने तिची फेवरेट लोणचं पोळी खाल्ली हे बघून पूर्णाजीला तर खूप आनंद झालेला असतो आणि प्रतिमाच्या चेहऱ्यावरून हे स्पष्ट दिसत असतं की तिला लोणचं पोळी खरंच खूप आवडली आहे. इकडे महिपत हा नागराजला म्हणत असतो की काय रे, त्या प्रतिमाचं खोटं मडं कोणी उभं केलं, काय झालं त्याचं, आली ना ती शेवटी जिवंत घरी. आता तुमचा भाऊ ते खोटं मडं कोणाचं आहे ना हे शोधण्यासाठी त्याचा वेळ खर्च करेल आणि तुम्हाला पकडेल. नागराज हा खूपच चिडचिड करत असतो आणि म्हणतो की नाही, असं होऊन अजिबात चालणार नाही. दादा जर त्या डेड बॉडीचा शोध घ्यायला लागेल तर तो माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. मग त्याला हेही समजेल की तो खोटा रिपोर्ट मी आणि प्रियाने मिळून केला होता. नाही नाही, असं होऊन तर अजिबात चालणार नाही. तेव्हा महिपत म्हणतो की मग काय वाटतं तुम्हाला, तो किल्लेदार गप्प बसेल असं वाटतं का? नागराज म्हणतो की नाही, तो आता अजिबात गप्प बसणार नाही, माहितीये मला, पण त्याने आता काहीतरी करण्याच्या आत मला हातपाय हलवलेच पाहिजे. शेवटी काहीही झालं तरी दादा या डेड बॉडीच्या प्रकरणाच्या खोलाशी जाता कामा नये, तो अजिबात पोहोचता कामा नये असं म्हणून नागराजला खूप चिडचिड होत असते. तर इकडे arjunचं जेवण झालेलं असतं तेव्हा कल्पना म्हणते की अरे arjun, इतक्यातच आवरलं तू, अजून थोडंसं खा ना, पोटभर जेव. तेव्हा arjun म्हणतो की नाही आई, बस मला इतकीच भूक होती आज, तेवढं मी खाल्लंय. मग sayali आता arjunला टोमणा मारत म्हणत असते की नाही आई, त्यांना भूक नाही लागणार आता, कारण त्यांचं तर कॉफीनेच पोट भरलंय ना आज.
सर्वजण sayaliकडे बघू लागतात तर arjunला काहीच कळत नाही की ह्या मिसेस sayali असं काय बोलताय. sayali arjunला म्हणते की जाऊ द्या जाऊ द्या, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही एक काम करा, हात धुवा आणि आतमध्ये जा. तसंही आज तुम्हाला भूक लागणारच नाही ना आणि तुमचं कामही छान होईल. मी तुम्हाला कॉफी देते आणून, हो ना? तेव्हा बाकीचे सर्वजण मात्र हसत असतात, कारण त्यांना कळलेलं असतं की sayali आणि arjunमध्ये काहीतरी झालंय आणि sayali ते तोंडावर काढतीये. तेव्हा चैतन्य हळूच हा arjunला म्हणत असतो की arjun आज तू काय माती खाल्ली आहेस नक्की? arjun म्हणतो की मलाच काही आठवत नाहीये, तू जरा गप्प बस. arjun मात्र तोंडावर बोट ठेवून बसलेला असतो. तेवढ्यातच प्रताप मात्र दह्याच्या वाट्यान वाट्या भरून खात असतो. तेव्हा कल्पना विचारते की अहो तुमचं काय चाललंय, तुम्ही एवढ्या दह्याच्या वाट्यान वाट्या भरून का खाताय, तुम्हाला कफ होतो माहितीये ना तुम्हाला? प्रताप म्हणतो की नाही नाही नाही, फक्त एकच वाटी, तुला देऊ का थोडी? कल्पना म्हणते की अहो तुम्हाला कळत नाही का, पावसाचे दिवस चालू आहे ना, का लहान मुलासारखे हट्ट करताय बरं? कल्पना एवढी प्रेमाने प्रताप सोबत भांडत असते त्यामुळे प्रतापला हसायला येतं. बाकीचे सर्वजण सुद्धा त्या दोघांकडे बघून हसत असतात. त्याचवेळी जेवता जेवता प्रतिमाला ठसका लागतो. sayali त्यांची पाठ चोळत असते, ठसका काही कमी होत नसतो, त्यामुळे सर्वजण घाबरलेले असतात. पूर्णाजी म्हणत असते की अगं सावकाश प्रतिमा. तर रविराजला मात्र प्रतिमाची खूप काळजी वाटत असते आणि रविराज लगेच त्याचा पाण्याचा ग्लास प्रतिमाला देतो. परंतु प्रतिमा ही रविराजकडे बघत असते आणि तो पाण्याचा ग्लास काही घेत नसते. त्यामुळे sayali आता रविराजच्या हातातून तो पाण्याचा ग्लास घेते आणि प्रतिमाला पाणी देते. sayali प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या जरा सावकाश जेवा हा. सर्वजण प्रतिमाकडे बघत असतात, त्यामुळे प्रतिमा थोडीशी घाबरत असते. इकडे प्रिया ही एकटी बसलेली असते आणि स्वप्न रंगवत असते. म्हणत असते की आता arjun माझा होण्यासाठी जास्त वेळ नाही लागणार मला. खरं तर मी ना आता प्रिया arjun सुभेदार अशी सही करण्याची प्रॅक्टिस करायला हवी. प्रिया हे स्वप्न सगळे रंगवत असताना तिला नागराजचा फोन येतो आणि ती म्हणते की नागोबा कशाला मला कॉल करतोय आता, आणि मग फोन उचलते आणि म्हणते की बोला. नागराज म्हणतो की बोला काय बोला, तिकडचे अपडेट कोण देणार आहे मला? प्रिया म्हणते की इकडे अपडेट देण्यासारखं काहीच नाहीये वो, आता तुमची वहिनी तिथं तोंड झाकून फिरते, याच्यामध्ये मी तुम्हाला काय अपडेट देणार? नागराज तिला विचारतो की मला सांग, तिला काही जुनं वगैरे आठवत नाहीये ना? प्रिया म्हणते की नाही हो, तिला जुनं वगैरे काही आठवत नाही, ती स्वतःचं नाव कविता म्हणून सांगतेय. तुमच्या भावाच्या नावाचं मंगळसूत्र घालायला सुद्धा तिने नकार दिलाय, माहितीये तुम्हाला? नागराज म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेव, ती स्व- नागराज म्हणतो की ती स्वतःला काय समजत असेल समजू दे तिला, परंतु बाकीचे घरातले सर्वजण तिला प्रतिमा समजताय ना हे जास्त महत्वाचं आहे. परंतु प्रिया तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, ह्या प्रकरणामध्ये आपण खूप अडकलं जाणार आहे. म्हणजे दादाच्या मनात तर ही शंका आलीच असेल ना की प्रतिमा त्यांच्या डोळ्यासमोर आहे, मग आपण जिला जाळलं ती कोण होती, आणि जर त्या डेड बॉडीच्या मागे आपण दोघं जण जर होतो असं जर त्याला कळलं तर त्या स्मशानात नेऊन आपल्या दोघांना जाळेल तो. प्रिया आता घाबरते आणि म्हणते की बापरे, परंतु मला सांगा की तो किल्लेदार त्या डेड बॉडीचा विचार कशाला करेल, त्याची प्रतिमा तर आता त्याला भेटली आहे ना.
रविराज म्हणतो की तू अजून दादाला ओळखलं नाहीये, तो पुरता वकील आहे. अगं तो आता त्या डेड बॉडीच्या हात धुवून मागे लागणार आणि विचार करत राहणार आणि शोधून काढणार तुझ्या डीएनएशी कसा काय मॅच झाला ते. प्रिया आता घाबरते आणि म्हणते की तुम्ही उगाचच निगेटिव्ह कशाला बोलताय, हे बघा तुम्ही मला घाबरवू नका, हा हे बघा तुम्ही प्लीज मला घाबरवू नका, मी आता एक काम करते, मी किल्लेदारवर लक्ष ठेवते आणि त्याने त्या डेड बॉडीबद्दल काहीही जरी विषय काढला तर मी लगेच तुम्हाला कॉल करेल. प्रिया आता चांगलीच घाबरलेली असते कारण नागराजने खूप मोठा बॉम्ब टाकलेला असतो ज्याचा प्रियाने कधी विचारही केलेला नसतो. प्रिया फक्त म्हणत असते की प्रतिमा आली आहे, प्रतिमा आली आहे, परंतु ह्या प्रतिमा येण्याने तिच्यावर किती मोठा बॉम्ब पडणार असतो हे तिला माहीत नसतं आणि आता त्याची जाणीव नागराजने तिला करून दिलेली असते. नागराजने प्रियाला अलर्ट केलेलं असतं. इकडे arjun डायनिंग टेबलवर तर कमी जेवलेला असतो, त्यामुळे त्याला पुन्हा एकदा भूक लागते आणि त्यावेळी sayali किचनमध्ये आवराआवर करत असते. arjun आता डायनिंग टेबलवर येतो आणि sayali ला म्हणत असतो की sayali प्लीज मला काहीतरी खायला दे ना, मला खूप भूक लागली आहे. मग sayali ने तर एवढी मोठी कॉफी उकळवूनच ठेवलेली असते आणि बनवून ठेवलेली असते. sayali लगेच मगमध्ये कॉफी भरते आणि arjun ला कॉफी आणून देते आणि म्हणते की हे घ्या. arjun आता जेव्हा कॉफीचा मग बघतो तेव्हा म्हणतो की हे काय मिसेस sayali, कॉफी आहे, मी खायला मागितलं तुमच्याकडे. तेव्हा sayali म्हणते की अहो ही तर आहे ना तुमची फेवरेट कॉफी आणि तुम्हाला तर फक्त तुमच्या आवडीची फेवरेट कॉफीच प्यायची आहे, आपलं ठरलंय ना तसं. arjun म्हणतो की एक मिनिट, आपण कधी हे सगळं ठरवलं आणि तुम्ही असं का वागताय, मला तर काही कळूच नाही राहिलं आणि तुम्ही मला जरा चिडलेला का दिसताय. तेव्हा sayali म्हणते की चिडलेली आणि मी मी कुठे चिडली आहे, आणि हसून म्हणत असते की हे काय मी हसतीये ना आता. arjun म्हणतो की नाही नाही, पण तुमचं हे हसणं ना जरा नॉर्मल नाही वाटत आहे मला, जरा विचित्र वाटतंय, मी काही मिस्टेक केली आहे का? आणि मग arjun आता विचार करू लागतो की मी अशी काय मिस्टेक केली आहे ज्याच्यामुळे sayali ला राग आलाय. sayali ला वाटू लागतं की आता तरी arjun ला कळेल की मला कसला राग आलाय आणि निदान त्यासाठी मला ते सॉरी तरी म्हणतील. परंतु arjun म्हणतो की हा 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 कळलं मला, मला कळलं मिसेस sayali तुम्हाला काय झालंय ते, म्हणजे मी जास्त कॉफी पितो म्हणून तुम्हाला राग येतो ना. अहो पण आतापर्यंत मी फक्त दोनच कॉफी पिलोय. sayali ला राग येतो आणि sayali तिथून निघून जाते. arjun विचार करत असतो की काय झालं असेल, मी आता काय मिस्टेक केली आहे, मिसेस sayali चं खरंच मला काही कळत नाही. तितक्यातच तिथे चैतन्य येतो आणि arjun ची अवस्था बघून arjun ला म्हणत असतो की arjun, तुला जो हा प्रश्न पडलाय ना तो जगातल्या तमाम नवऱ्यांना प्रश्न पडतो. जगातल्या तमाम नवऱ्यांचा हाच एक प्रश्न असतो की माझी बायको का अपसेट आहे आणि तुला माहितीये का या प्रश्नाचं उत्तर कुठे असतं. तेव्हा arjun एक्सायटेड होऊन म्हणत असतो की कुठे असतं कुठे असतं सांग ना चैतन्य मला. तेव्हा चैतन्य म्हणतो की नवऱ्याच्या वागण्यात. arjun सुभेदार आता तुम्ही कसला घोळ घालून ठेवलाय. arjun उभा राहतो, चैतन्याच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की चैतन्य गडकरी, मी तुला खरंच शपथ घेऊन सांगतो तुझी की मी काहीही गडबड केलेली नाहीये. चैतन्य म्हणतो की तुला काय मला मारायचं वगैरे आहे का, तुझं तुझं बघून घे हा, माझी नको शपथ घेऊ. तेव्हा arjun म्हणतो की अरे तुला खरंच सांगतो मी खरंच काही केलं नाहीये. arjun चैतन्याला विचार करत असतो की ऐक ऐक, जेव्हा नवऱ्याकडनं काहीतरी चूक होते किंवा काहीतरी चूक झाली असेल आणि त्याची बायको जर त्याच्यावर रुसली असेल तर नवऱ्यांनी कसं वागायचं असतो.
चैतन्य म्हणतो की अच्छा नवऱ्यांनी का? आणि मग नंतर त्याला म्हणतो की काय विचारतोय arjun मला, माझं काय लग्न झालंय का? arjun विचार करत असतो की मग आता मी कोणाला विचारू कोणाला विचारू. तेव्हा चैतन्य म्हणतो की एक माणूस असा आहे की जो तुला करेक्ट सल्ला देऊ शकतो. arjun विचारतो की कोण? इकडे प्रिया ही रविराजच्या रूममध्ये येते, बाबा बाबा असं ओरडत असते, परंतु रविराज काही तिथे नसतो. त्यामुळे प्रिया घाबरते आणि म्हणते की काय झालं असेल, हा किल्लेदार त्या डेड बॉडीची चौकशी करायला तर गेला नसेल ना? आणि त्याला जर शंका आली तर कुठून सुरुवात करेल तो, हॉस्पिटलपासून सुरुवात करेल का? आता या वकिलाचा मेंदू मला कसं काय माहीत कुठून सुरुवात करेल काय करेल. मी एक काम करते, नागोबाला कॉल करते असं म्हणून ती नागराजला कॉल करते. नागराज तिला विचारतो की काय झालंय. प्रिया म्हणते की प्रॉब्लेम असा झालाय की किल्लेदार घरामध्ये कुठेच नाहीये. नागराज म्हणतो की ए मूर्ख मुली, तू मला याच्यासाठी कॉल केलाय का? अगं तो घरात नाहीये तर तू त्याला शोध ना, मला कशाला कॉल करतेयस? प्रिया म्हणते की आता मी प्रतिमावर लक्ष ठेवू की त्या किल्लेदारवर लक्ष ठेवू? आता मी जर किल्लेदारला शोधायला बाहेर गेले आणि या प्रतिमाला मध्येच काय आठवलं तर काय करायचं मी? नागराज म्हणतो की वा प्रिया वा, म्हणजे काम चुकार करण्या म्हणजे काम चुकार करण्यासाठी तू किती छान एक्सक्यूज शोधलाय. प्रिया म्हणते की मला असं वाटतंय की किल्लेदार ना सॉरी प्रिया म्हणते की गप्प बसावं तुम्ही, काही पण विचार करू नका. आणि आता तुम्ही या गोष्टीचा विचार करा की जर तो किल्लेदार हॉस्पिटलमध्ये गेला असेल तर हॉस्पिटलमध्ये त्याला सगळे प्रूफ भेटू शकतात आणि तो किल्लेदार आता कधी घरी येतोय काय माहिती. तेव्हा नागराज म्हणतो की एक गोष्ट लक्षात घे की जेव्हा किल्लेदार घरी येईल ना तेव्हा मला फोन कर. प्रिया ही फार घाबरलेली असते, विचार करत असते की कुठे असेल किल्लेदार. इकडे arjun हा प्रतापच्या रूममध्ये सांगित इकडे आता चैतन्याच्या सांगण्याप्रमाणे arjun हा प्रतापच्या रूममध्ये आलेला असतो आणि तेव्हा प्रताप हा काहीतरी काम करत बसलेला असतो. arjun विचारतो की डॅड तू बिझी आहेस का? तेव्हा प्रताप म्हणतो की नाही नाही नाहीये बिझी, बोल ना काय बोलायचं होतं. आता तू माझ्या रूममध्ये आलाय म्हटल्यावर नक्कीच काहीतरी महत्त्वाचं बोलायचं असेल. प्रताप arjunला विचारतो की arjun अरे काय झालंय तुला? तेव्हा arjun म्हणतो की डॅड मला तुला एक विचारायचं होतं की बायकांच्या मनात काय चालतं हे कसं ओळखायचं? प्रताप म्हणतो की अच्छा म्हणजे sayali भांडण झालंय वाटतं तुझं. तेव्हा arjun म्हणतो की नाही नाही हाच तर प्रॉब्लेम आहे की भांडण नाही झालंय, पण तरी सुद्धा मला नॉर्मल सॉरी पण तरी सुद्धा मला ती चिडलेली दिसते आणि मी तिला विचारलं की काय झालंय तेव्हा ही ही करत काहीच नाही असं म्हणते आणि मी नॉर्मल आहे असं सांगतेय. मग आता बायको जर आप सॉरी मग आता बायकोशी भांडणही झालं नाहीये तरी बायको चिडचिड करत असेल तर बायकोच्या मनात नक्की काय चाललंय हे कसं ओळखायचं बरं? arjun म्हणतो की खरं सांगू का arjun, हा मिलियन डॉलर प्रश्न आहे आणि खरं सांगू का या प्रश्नाचं उत्तर ज्या व्यक्तीला सापडलं असेल ना तो म्हणजे जगातला सर्वात सुखी माणूस. arjun तू आता एक काम कर. arjunला असं वाटतं की चला आता डॅड मला चांगलं सोल्युशन देतील, मी मिसेस sayaliंना लगेच म्हणवेल आणि मग मिसेस sayali लगेच माझ्याशी बोलायला सुरुवात करतील, सगळा प्रॉब्लेम सॉल्व. त्या सगळ्या काही प्रॉब्लेमला मला डॅडच सोल्युशन देतील. परंतु प्रताप म्हणतो की arjun ऐक, म्हणजे बघ हा जो काही प्रॉब्लेम आहे ना ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन जर तुला भेटलं तर तू येऊन मला सांग. arjun म्हणतो की डॅड याला काय अर्थ आहे, म्हणजे मी माझा प्रॉब्लेम घेऊन तुमच्याकडे सोल्युशन मागायला आलो आणि तुम्हीच मला प्रॉब्लेम विचारताय. प्रताप म्हणतो की अरे मी काय उत्तर देणार आहे, आता ह्याच प्रॉब्लेमचं सोल्युशन माझ्याकडेच नाही तर मी तुला काय सांगू बरं.
तुला एक गंमत बघायची का आता? तेव्हा arjun म्हणतो की कुठली गंमत? तेव्हा प्रताप म्हणतो की थांब बघ. प्रताप आता कल्पना कल्पना असं म्हणून कल्पनाला आवाज देत असतो. आता त्याचवेळी कल्पना तिथे येते. आता कल्पना तिथे आलेली असते. कल्पना प्रतापला विचारते की काय हो, काय झालं? तेव्हा प्रताप म्हणतो की काय आहे ना, मी दोन तीन दिव सॉरी मी चार पाच दिवसासाठी कामाला जातोय दिल्लीला. मग कल्पना लगेच चिडते आणि म्हणते की अरे वा मस्त. कल्पना म्हणते की अरे वा मस्तच, म्हणजे चार पाच दिवस कशाला जाताय, चांगले दहा पंधरा दिवस जा ना. मी एक काम करते, तुमची बॅग भरून देते हा, आणि अजून काही ऑर्डर असेल तर तीही सांगा मला, तुमची ऑर्डर सुद्धा पूर्ण करून देते हा, आणि हा तुमच्या बॅगेमध्ये ना दह्याचा मोठा डबा भरून देते. असं म्हणत प्र सॉरी असं म्हणत कल्पना आता तिथून रागारागाने निघून जाते. तर प्रताप आता arjunला विचारत असतो की arjun कळलं का तुला आता तुझ्या मातोश्री कशावरनं चिडल्या, तुला कळतंय का? arjun म्हणतो की नाही, मला तर काहीच कळलं नाही. प्रताप हसतो आणि म्हणतो की सेम, मलाही नाही काही कळलं. आता कदाचित मी चार पाच दिवस बाहेर जाणार म्हणून असेल, किंवा माझी बॅग तिला भरायला लागणार असेल म्हणून असेल, किंवा मग माझ्या ऑर्डर्स सॉरी किंवा मग मी अशा ज्या ऑर्डर सोडतो त्यामुळे तिला राग आला असेल, किंवा मग असंही असू शकतं की मी दही जास्त खातो त्याचा राग आला असेल. arjun म्हणतो की दही खाल्ल्यामुळे चिडू शकते का? प्रताप म्हणतो की कशावरनं पण चिडू शकते. आता ती चिडली आहे एवढं तर नक्की आहे, परंतु ह्या चिडण्यामागचं कारण काय आहे आणि ती का चिडली आहे हे काय माहीत नाही. प्रताप हसायला लागतो. तर arjunचं तोंड मात्र एवढं एवढं होतं. arjun म्हणतो की याचा अर्थ हे पझल्स मला रोज सॉल्व्ह करावे लागतील का? बापरे, हे तर खूप कठीण आहे. तर प्रताप म्हणत असतो की arjun, बायका कधी कशा कुठं कसं वागतील ना काही सांगता येत नाही, पण एक गोष्ट मात्र तुला खरी सांगतो की त्यांच्या मनात आपल्याबद्दल जे प्रेम असतं ना ते कधी आटत नसतं. शेवटी त्या कितीही चिडलेल्या असू दे, आपल्याला काय हवं नको सगळं काही बघतात. तुला खरं सांगू का, त्यांचं सगळं जे विश्व आहे ना ते आपल्या भोवतीच फिरत असतं. हे बघ, sayali तुझ्यावर कितीही रागावलेली असली, कितीही रुसलेली असली तरी सुद्धा तिच्यासाठी जगातला सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती सुद्धा तूच आहेस आणि ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घे. arjunला खूप आनंद होतो. arjun म्हणतो की thank you so much dad, म्हणजे तुम्ही माझा प्रॉब्लेम तर नाही सॉल्व्ह केला, परंतु हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा हे मात्र तुम्ही मला सांगितलं. कल्पना पुन्हा चिडत चिडत आता त्यांच्याकडे येते आणि प्रतापला ती म्हणत असते की आता बाप लेकाचं बोलणं झालं असेल ना तर मग मी घेते बॅग भरायला. प्रताप कल्पनाला म्हणतो की अगं बाई, मी कुठेही जात नाहीये, मी इथेच आहे, मला फक्त थोडीशी तुझी गंमत करायची होती म्हणून मी केली, बाकी काही नाही. मग आता तर कल्पना अजूनच चिडते आणि मग कल्पना arjunला डायरेक्टली बाजूला खेचते आणि प्रतापवर धावून जात असते आणि म्हणते की याला काय अर्थ आहे, याला गंमत म्हणतात, काही पण काय गंमत करताय आणि तुम्ही घरात नसल्यावर मला कसं तरी होतं माहीत नाही का तुम्हाला? प्रताप म्हणतो की अगं पण ऐकून तर घे माझं. तेव्हा कल्पना म्हणते की मला काही माहीत नाही, तुम्ही जर माझ्या समोर नसेल तरी मला कसं तरी होतं, मला करमत नाही. arjun मात्र त्याचे कान बंद करून तिथून निघून जातो. प्रताप कल्पनाला म्हणतो की अगं arjun आहे पाठीमागे, परंतु कल्पनाला मात्र काही भान राहत नाही. कल्पना प्रतापवर सुटलेली असते आणि म्हणत असते की काय arjunचं काय आता मध्ये, arjunचं कशाबद्दल बोलताय, तुम्हाला बोलतीये ना मी.
उगाचच आता कारणं नका देऊ. आणि काय हो, मी तुमचं शांतपणे ऐकून घेते म्हणजे तुम्ही माझा फायदा घेता का? अहो आता घरामध्ये किती टेन्शन सुरू आहे, आपल्याला कळत नाही का ह्या सगळ्या गोष्टी? कल कल्पना आता फाड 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 प्रतापला बोलत असते. प्रताप मात्र हाताची घडी घालून शांतपणे कल्पनाचं ऐकत असतो, कारण दुसरा त्याच्याकडे काही पर्यायच नसतो. प्रतापसाठी जी बोंब मारलेली असते ती प्रतापलाच खूप मोठी महागात पडलेली असते आणि कल्पनावरच उलटलेलं असतं. अर्जुनची sayali चिडलेली असते, परंतु आता प्रतापवर कल्पनाही चिडलेली असते. मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे arjun हा sayali ला म्हणवत असतो. sayali ला म्हणत असतो की मिसेस sayali, मला मान्य आहे की तन्वीने मला एक कॉफी आणून दिली. sayali म्हणते की तुम्ही ना तुम्ही सांगूच नका, त्याच्या दहा मिनिटं आधी मी तुम्हाला कॉफी विचारली होती ना, माझ्याकडे वेळ आणि पोटात जागा दोघंही नाहीये. आणि जेव्हा तिने तुम्हाला कॉफीबद्दल विचारलं तेव्हा त्या कॉफीवर अशी काही झडप मारली की गेली सात जन्म तुम्हाला कोणी कधी कॉफीच दिली नाहीये. arjun आता sayali चं ऐकत असतो आणि sayali ला म्हणतो की एक काम करा ना, विमलताईंना सांगा की किचनमधल्या सगळ्या सुऱ्या फेकून द्या म्हणून. sayali विचारते की का? arjun म्हणतो की का म्हणजे काय, तुमची जीभच काफी आहे ना सगळं कापण्यासाठी, चराचर चराचर सगळं कापून टाकेल. तेव्हा sayali आता रागाने अर्जुनकडे बघत असते. तर arjun आणि sayali च्या रूममध्ये प्रिया आलेली असते. प्रियाने दरवाजा वाजवलेला असतो. sayali आता दरवाजात उभी असते. प्रियाला ती जाब विचारते की एवढ्या रात्रीची तू आमच्या खोलीमध्ये काय करतेयस? तेव्हा प्रिया म्हणते की sayali, मी अर्जुनला भेटायला आली आहे. arjun लगेचच दारामध्ये येतो. अर्जुनला बघितल्यावर प्रिया लगेचच लाड घालत असते. प्रिया म्हणते की हाय arjun. तेव्हा arjun घाबरतच म्हणत असतो की तू आता इथे काय करतेयस, इथे कशाला आलीयस? प्रिया म्हणते की अरे arjun, असं काय करतोयस, आपलं ठरलं होतं ना की रात्रीचं भेटायचं म्हणून. आता arjun असं काही म्हटलेलाही नसतो, परंतु प्रियाला sayali ला जेलस करायचं असतं आणि त्यामुळे प्रिया अर्जुनचं असं नाव घेत असते. परंतु बिचाऱ्या अर्जुनचं मात्र मध्ये लोणचं होत असतं. इकडून sayali तर दुसरीकडून प्रिया. प्रियाशी नीट बोलायला जावं तर sayali चिडते, sayali शी नीट बोलायला जावं तर प्रिया चिडते. या दोघांमध्ये arjun मात्र खूपच जास्त पिसला जात असतो. आणि जेव्हा प्रिया म्हणते की arjun, आपलं ठरलं होतं ना की रात्रीचं भेटायचं, तेव्हा मात्र sayali चा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. आधीच कॉफीचं नाटक काही कमी नसतं आणि त्यात हे भेटण्याचं नाटक नवीन आलेलं असतं. त्या sayali चा अगदी तिळपापड होत असतो आणि तिला सगळ्यात जास्त त्या प्रियापेक्षाही अर्जुनचा राग येत असतो की arjun का तिच्या एवढं पुढे पुढे करतोय. sayali ला या सगळ्या गोष्टीचा राग येत असतो. तर मित्रांनो, आजच्या या फनी व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.